Sanej Ayurvedic food supplement and medicine. महाराज, मराठी माणसाला माफ करा, मनसेच्या शहर अध्यक्षांचे अनोखे आंदोलन. महाराष्ट्रातील हिंदी भाषेची सक्ती, परप्रांतीयांची मुजोरी आणि त्याविरोधात मंगळवारी मीरा भाईंदर इथं निघालेल्या मराठी जनतेच्या मोर्चावर पोलीस बळाचा वापर करून तो चिरडण्याचा प्रयत्न करणाऱ्या महायुती सरकारचा निषेध करण्यासाठी महाड येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रमुख पंकज उमासरे यांनी त्याच दिवशी अनोख्या पद्धतीनं निषेध आंदोलन केल्याचं पाहावयास मिळाले. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील महाराजांच्या पुतळ्यासमोर साक्षात दंडवत घालून त्यांनी एक फलक हातात घेऊन मूक पद्धतीनं निषेध आंदोलन केले. या फलकावरचा मजकूर सर्वांचंच लक्ष वेधून घेत होता. महाराज, महाराष्ट्रातील सर्व मराठी जनतेला माफ करा. त्यांनी चुकीनं सरकार निवडून दिल्यानं आज मराठी माणसावर अन्याय तर परप्रांतीयांची हुजरेगिरी केली जाते. आज तुम्ही असता तर या लोकांचं हातपाय छाटून जीभ हसडली असती, मात्र यापुढे सरकार निवडताना मराठी माणूस नक्कीच काळजी घेईल, अशा आशयाची भावना व्यक्त करणारा हा फलक होता. शहरातील प्रमुख नाक्यांवर हा फलक हातात पकडून उमासरे यांनी अनोख्या पद्धतीनं हे निषेध आंदोलन केलं. यावेळी गर्दी, गोंगाट, नारेबाजी न करता अत्यंत शांतपणे मराठी माणसाला विचार करायला लावणाऱ्या मार्मिक शब्दांनी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी उमासरे यांनी माध्यमांसमोर आंदोलनामागच्या आपल्या भावना व्यक्त केल्या. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.